सुनबाईची बाजू घेऊन आईनेच मुलाला कसा धडा शिकवला, सासू सुनेची हृदयस्पर्शी कथा नक्की ऐका. आरती, झाला की नाही डबा? किती वेळ? मला उशीर होतोय. माझे घड्याळ, रुमाल, पाकीट कुठे आहे? आनंद मोठ्या मोठ्याने ओरडत होता. रेखाताई डोळे काढत आपल्या मुलाकडे म्हण म्हणजेच आनंदकडे बघत होत्या. आनंद हसून म्हणाला, ए आई, कमॉन, आता माझ्याकडे अशी बघू नकोस हं. मी आता काही लहान आहे का? दोन मुलांचा बाप झालोय मी आता. रेखाताई रागात म्हणाल्या, हो, पण वागतोयस लहान मुलांसारखंच ना. आनंद हसत हसत म्हणाला, आई तू पण ना. रेखाताई रोजच हे सारं बघत होत्या. त्यांना सतत वाटत असायचं, आनंदला धडा आनंदला घडवताना एक आई म्हणून मी कमी पडले की काय, असे वाटायचे त्यांना. विचार करता करता भूतकाळात हरवल्या. घर म्हणजे पिंजरा, घरातल्या बाईला काडीची किंमत नाही, हे सर्व बघत आनंद मोठा झाला. जसजसा तो मोठा होत गेला तसं मी त्याला किती वळण लावले, स्वतःची कामे स्वतः करावी, अगदी एकटा राहिला कधी तर पोट भरल, एक कधी एकटा राहिला तर पोट भरलं जाईल, असे साधे सोपे पदार्थ पण मी त्याला शिकवले. तरी हा असा कसा का वागतो, हा असाच का वागतो? आरतीला तर अगदी काही काही काहीतरी काही ना बाही बोलतच असतो. घरची लक्ष्मी आहे ती. काय करू मी आता? ह्याला घडवताना मातृत्वाच्या वाटेवर मी कुठेतरी कमी पडले हेच खरं. अशा विचारात असताना त्यांची मैत्रीण आली, शिल्पा. मैत्री म्हणजे एवढी जीवाभावाची काही विचारूच नका. चेहरा बघता शिल्पाने ओळखलं काहीतरी गडबड झाली आहे. ती लगेचच म्हणाली, रेखा, तू उद्या दिवसभर माझ्याकडे यायचं आहेस हं. किती दिवसात आपले काही बोलणंच झालं नाही. आरतीने सुद्धा त्याला दि दुजोरा दिला आणि हो मावशी, त्यांना मी जरा घराबाहेर पाठवतेच. बाबांना जाऊन तीन महिने होतील, पण आई अजिबात बाहेर गेल्या नाहीत. फार फार तर घराबाहेर असलेल्या या बागेत बसतात. आई, तुम्ही खरंच जा. मावशी, तुम्ही तुम्ही थांबता का? आज जरा मस्त प्लॅन करू. शिल्पा मावशी लगेच तयार झाली. संध्याकाळी मस्त पावभाजीचा बेत केला. सर्व आवरून आरतीसुद्धा बाहेर सर्वांमध्ये पत्ते खेळायला बसली. शिल्पा मावशी आरतीला म्हणाल्या, आता तू सुद्धा काहीतरी सुरू कर. एवढी चांगली शिकली आहेस, घरात नको बसून राहू. घरातली कामे किती करा, कोणाला त्याची किंमत नसते बघ. आरतीने भरून आलेले डोळे सावरत खोटे हसू आण आणत हो म्हणाली, अगदी कोरडे. रेखाताईंनी शिल्पाचा मुद्दा उचलून धरला. अगदी माझ्या मनातलं बोललीस बघ आरती, खरंच तू विचार कर.
एवढ्यात आनंद ऑफिसवरून आला आणि तसं तसा आरती उठून त्याने प पाणी घ्यायला गेली आणि सर्वांना पावभाजी गरम करून दिली. पाव गरम करून देता देता तिला उशीर झाला आणि शिल्पा मावशीने हसत हसत आनंदला सांगितलं, तिला जरा पाव गरम करून दे आता. मावशी मावशी होती म्हणून काहीच न बोलता आनंदने केलं. परत परत गप्पांचा फड रंगला आणि आज बाबा गेल्यानंतर आई पहिल्यांदा एवढी हसत आहे हे बघितलं आणि आनंद देखील खुश झाला. शिल्पा मावशीने घाई केल्यामुळे आरती घाईघाईत आवरून बाहेर आली. उशीर झाला होता, पण आईला एवढे खुश बघून आज मी सर्वांना कॉफी करतो असे म्हणत आनंद आत गेला. आरती बघतच बसली. आत गेल्यावर त्याने बघितलं तर काय, घाईघाईत आवरल्यामुळे ओट्यावर घाण तशीच राहिली होती. तो जोरात आरतीवर ओरडला, काय ग हे, एक काम धड करत नाहीस, घर घरात तर असतेस तरी नीट काही करत नाहीस, नुसती वेंधळी आहेस. सगळ्यांसमोर असे बोलल्यामुळे आरती रडत आत गेली. रेखाताई मात्र खूप रागवल्या. आनंद, बस झाले तुझे हुकमाशाही वागणं. हे असं शिक असं हे असं शिकवलं आहे का मी तुला? काय फरक आहे तुझ्या बाबांमध्ये आणि तुझ्यामध्ये? तिला बोलताना ती जे काम करते ना तेच काम तू रोज करून दाखव मला. त्याच उत्साहाने तेवढेच नीटनेटके, कंटाळा आलाय, दमलो असे शब्द काढायचा नाही हं. मी जे सहन केलं ते माझ्या सुनेने करू नये म्हणून तुला मी शिस्त लावली, पण तू तुझ्या घराण्याचा वारसा पुढे चालवतो आहेस. आज मातृत्वाच्या या प्रवासात मी कमी पडले शिल्पा. शेवटी काही गोष्टी शिकवून काही उपयोग नसतो ग. मोठ्या माणसांचं अनुकरण आपल्या मोठ्या माणसांचं अनुकरण करण्यातच ते शिकत जातात. याचे उत्तम उदाहरण म्हणजे हा माझा आनंद आहे बघ शिल्पा. आता याचे अनुकरण ह्यांची मुले करणार हीच भीती मला आहे. पण आता मी मातृत्वाची वाट बदलणार आहे. माझ्या सुनेसाठी सासूच्या रूपाने जे मातृत्व मला मिळालं आहे ते मी जपणार आहे, जपणार आहेच. आणि आईचं हे रूप बघून आनंदला वेगळेच वाटलं. खूप दिवसांनी मनमोकळे झाले त्यांचे. बोलून एकदम खाली बसल्या. शिल्पा मावशींनी सावरले त्यांना. त्यांचा हात पकडून सावरलं तसं त्या म्हणाल्या, मनावरचं दडपण गेलं बघ, मोकळे वाटतं आहे मला. खूप उशीर झालाय, झोप आई तू, आनंद म्हणाला. रेखाताई हसून म्हणाल्या, खरंच उशीर झालाय आता. हे सर्व मी आधीच करायला हवं होतं. मी आरती बाहेर ये. रेखाताईचा आवाज ये ऐकून रेखाताईचा आवाज ऐकून आरती पटकन बाहेर आली. आरती, तुला लग्नानंतर नोकरी करायची होती ना? पण पुरुषप्रधान आपल्या या घरात नेहमीच स्त्री स्त्रियांना कमी लेखलं गेलं. हा बदल व्हायला म्हणून हा बदल व्हावा म्हणून आनंदला घडवताना मी बरेच बदल केले. पण या मातृत्वाच्या या प्रवासात मी कमी पडले, कारण घराणेशाहीचा प्रभाव. आता असं नाही, आता आपण या मातृत्वाची दिशाच बदलून टाकू. तू नोकरी कर, तुला पुढे पी एच डी करायची होती ना, ती पण कर. मी आहे, माझा तुला पूर्ण पाठिंबा आहे. तू घरात नसलीस की प्रत्येकजण आपली कामे आपणच करेल आणि ह्या सासूरूपी मातृत्वाची वाट मी घडवणार आहे. आरतीने त्यांना नमस्कार केला. आई, तुम्ही झोपा आता, उद्या बोलू आपण. मी तुमचे सर्व ऐकेल, पण आता झोपा, नाहीतर तब्येत खराब होईल आई. उद्याची सकाळ एक नवीन प्रकाश घेऊन येणार होती या विचारात आरतीला झोप लागली. उशीर झाला उठायला, पण बराच बदल झाला होता. रविवार असला तरी लवकर उठून आनंदने सर्व आवरायला घेतलं होतं. आईला त्याने प्रॉमिस केलं, तो असा परत कधीही वागणार नाही. त्याची चूक त्याने कबूल केली. घरात घ वर्षात घराचे रूप पालटून गेलं. सर्वांना स्वय सर्वांना सोयशिस्त लागली होती आणि आरतीने राहिलेली शिक्षण पूर्ण देखील करून घराजवळच स्वतःचं ऑफिस काढले. प्रत्येकजण जबाबदारीने वागत होता, त्यामुळे घरातील बारीक सारीक कामाचं महत्त्व हे प्रत्येकाला समजलं होतं. आणि रेखाताईंना आपले असे घर बघून वेगळेच समाधान मिळाले आणि मातृत्वाची वाट घडवताना आपण कमी नाही पडलो याचा आनंद देखील झाला. तर मित्र आणि मैत्रिणींनो, रेखाताईंनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.